नागपूरच्या धंतोली पोलीस ठाणे हद्दीत शुक्रवारच्या रात्री कुंभारटोळी हम्पी यार्ड लोहारकर हॉटेलजवळ सिमेंट रोडवरील पेवर ब्लॉकवर एक अनोळखी इसम जखमी अवस्थेत आढळला. त्याच्यावर अज्ञात कारणावरून धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला असल्याची माहिती असून हल्लेखोर दोन ते तीन अनोळखी आरोपी ऑटो रिक्षातून आले होते अशी माहिती समोर येत आहे.
शुक्रवारी रात्री झालेल्या धंतोली पोलीस ठाणे हद्दीतील अपघातातील जखमी काही पावले चलून पेवर ब्लॉकवर पडला आणि जागीच त्याचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. मृतकाच्या खिशात पीएमटी पुण्याचे तिकीट आढळले, तसेच त्याच्या छातीवर धारदार शस्त्राने केलेल्या जखमेचे निशाणही दिसून आले. घटनास्थळी दोन ते तीन आरोपी ऑटोमधून पळून गेले अशी माहिती पोलिसांना मिळाली. मृतकाची अद्याप ओळख पटलेली नाही. मृतकाच्या वर्णनामध्ये त्याचे वय वर्ष चाळीस ते पंचेचाळीस आहे. बांधा सडपातळ, उंची अंदाजे पाच फूट सहा इंच आणि डोक्याचे केस काळे, अंगात पिवळ्या रंगाचे फुलबाह्यांचे टी शर्ट, निळा राखाडी रंग चौखडीचा शर्ट आणि काळ्या रंगाचा कोट असं वर्णन आहे. मृतकाची ओळख पटविण्यासाठी पोलीस ठाणे धंतोली येथे संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांनी केले आहे. या प्रकरणी फिर्यादी पोहवा सुभाष वासाडे यांच्या तक्रारीवरून पोलीस उपनिरीक्षक तायडे यांनी अज्ञात आरोपींविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक व तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
धंतोली पोलीस आरोपीचा शोध घेत असून पुढील तपास करीत आहेत. तसेच मृतकाची ओळख पटविण्याकरिता पोलीस ठाणे धंतोली संपर्क साधावा असे आवाहनही यावेळी करण्यात आले आहे.